सन्मानिय राज ठाकरे बोलले मुंबई सह महाराष्ट्रात म्हणते मुंबई तर आहेच मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहे माननीय उद्धव ठाकरे माननीय राज ठाकरे मध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढतो कल्याण डोंगुलीमध्ये आम्ही एकत्र लढतो अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईच आमची चर्चा आहे आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एक ताकद आणि ती राहणार आता कोणतीही शक्ती आली अघोरी शक्ती आली तरी वज्रभूत मराठी माणसाची करू शकत नाही आगामी काळात आगामी काळात सुद्धा त्या मोर्चा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या एकत्र असतील नाशिक मोर्चाला कोण एकत्र असतील त्याच्या मोर्चाला दोन्ही पक्षाचे जिल्ह्यातले शहरातले नेते एकत्र असतील तुम्ही नक्कीच नुसतं वक्तव्य केलं होतं त्यावरून भाजपचे प्रवक्ते नवनाथ पणे यांनी माफी मागवली तुम्ही असं म्हटलंय आणि ते नकुसंत लोक आहेत त्यांना ते स्वतःच पण स्वतः नपुसंत असल्याचा भास होतो महाराष्ट्राला नकुसंत करण्याचे काम सुरूच आहे ना तर चुकीचं काय आहे या राज्य हा मर्दांचा महाराष्ट्र होता छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र त्याने सदैव शौर्याची गाथा काही पण गेल्या दहा वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत की महाराष्ट्र कमजोर व्हावा दुर्बल व्हावा आणि षंड व्हा परत सांगतोय छंड वाव का तू मागणी करतोय तू काय त्याची मराठी गेली आहे विचारा जाऊन त्याला मी बरोबर बोललेलो नरेंद्र मोदी अमित शाह देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोटी ना प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर पण महाराष्ट्र स्वाभिमानी आम्हाला माहिती आम्हाला काय खायचंय काय पाहायचं आणि कधी तलवार उचलायच ती तलवार आता दोन ठाकरे बंधूंनी उपसलेली आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राची मर्दानगी काय आहे ती उचलून बाहेर येईल हे भाजप भिजवतं मला तुम्ही सांगू नका

राजाबाब आहेत आमचे मागे आमचे भाय असेल का सगळे पदाधिकारी जिल्ह्यात नितीन आहे सगळे जिल्हा प्रमुख सगळे तालुका प्रमुख सगळे उपजिल्हा प्रमुख तिथे आले जिल्हा परिषद कशा प्रकारे लढवायची त्याच्यावर मंथन झालं आणि आम्ही ताकदीन जिल्हा परिषद शहरात विषय महानगरपालिकेचा तो विषय त्याच्यावरती फार चर्चा आधीच्या वेळ घालवणार आमचं आमचं काय करायचं ठरले नायती पालकमंत्री ग्रामपंचायतीच ना त्याच लेवलचे आहेत चला

जेव्हा आमच्या सारख्या विरोधकांना अटक करत होते देशभरात तेव्हा मोदी त्या कृतीच समर्थन करत होते आणि त्यांचं म्हणणं असं होत की ईडी उत्तम प्रकारे काम करते ईडी कोणी खुली छूट दिली आता जर प्रधानमंत्र्याने ईडीला खुली छूट दिलेली आहे आणि शिंदे गटाच्या संदर्भात मंत्र्याचं एक नातेवाईक पकडलं गेला असेल तर पंतप्रधानांच्या वक्तव्याचं स्वागत केलं पाहिजे